नमस्कार, मी मेघा जगताप, बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
निगडीखुर्द रस्त्याच्या कामास प्रारंभ, आमदार सावंत यांच्या हस्ते उद्घाटन. जत निगडीखुर्द या राज्यमार्गाचे उद्घाटन आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. जतपासून उत्तरेस असणाऱ्या निगडीखुर्द गावाला जाण्यासाठी असलेल्या रस्त्यावर जागोजागी खड्डे पडले होते. जतपासून बिसल सिद्धेश्वर मंदिरपर्यंत चांगला रस्ता आहे, मात्र पुढे निगडीखुर्द गावापर्यंत पाच ते सहा किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे उखडला गेलाय. याबाबत निगडीखुर्द ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यामुळे राज्यमार्गाचे अधिकारी यांनी पाहणी करून रस्त्याचे काम सुरू करण्याचे पत्र निगडीखुर्द ग्रामपंचायतीस दिले होते. या रस्त्याच्या कामाला तांत्रिक मंजुरी मिळाली असून या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ आमदार सावंत यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार सावंत यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी आमदारांनी गावासाठी निधी कमी पडू देणार नसल्याचे सांगितले. यावेळी सरपंच अंजना कोळी, लक्ष्मण गायकवाड, बबन सावंत, महेश जगताप, बाळकृष्ण शिंदे, विजय शिंदे, समाधान सावंत, बाळू पाटील, संजय कोळी, अगतराव शिंदे यांच्यासह ग्रामपंचायतीचे सदस्य, ग्रामसेवक, तलाठी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.